चला या लाइव मध्य पटापट लाइट बंद के लग बाहर था अगर तूने सेंचुरी बनाया ना तो हम लोग को बहुत बड़ा नुकसान चला या लाइव मध्य पटापट लाइव मध्य है लेकिन ना सबसे पहले आउट होने का क्या ये ले आई पीटी ये ले याद रखना तो दाखवा दे दे मारे

आणि लाईव्ह वरती सर्वजण आल्यानंतर लाईक करत जा कमेंट करा प्रश्न लिहा कमेंट बॉक्स मध्ये तुमच्या फोन चार्जिंग असेल तर चार्जिंग लावून द्या ना प्लीज लाइक करा अनिकेत हाय हॅलो दादा अनिकेत दादा हॅलो बोला जेवण झालं का अनिकेत भाऊ जेवण झालं का तुमचं सर्वजण कमेंट करा पटापट प्लीज बोला जवान झाला का भाऊ तो साई तो बास्केटबॉल माट्टी तिरी मिली है, जिसमें जीना खून हुआ अब सर बताओ क्यों मारा तुमने और ये जीना को हां खून हमने किया क्या क्या थे, थे, आप, के लिए। प्लीज लाइक करा कमेंट बॉक्स मध्य प्रश्न करा प्लीज सर्वज प्रश्न कर गोड़ी घोड़ आता बाजीराव भाऊ वाले ताई जेवण केलं का हो <laughs> दादा जेवण केलं मी तुम्ही जेवण केलं का <laughs> <अकोला> वाले ताई धन्यवाद <laughs> दादा तुम्हाला आमचं गाव आठवण राहिलं धन्यवाद आणि लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं जेवण झालं का दादा बाजीराव भाऊ बाजीराव भाऊ लाईक करा आणि आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त बघा आणि आवडले तर नक्की शेअर करा प्लीज कमेंट करा बाजीराव भाऊ बघा किती छान कमेंट करतात आणि छानपैकी प्रश्न विचारतात जेवण झालं का हो दादा माझं जेवण झालं तुमचं जेवण झालं का

प्लीज आपलं गावचं नाव सांगा सर्वजण गावचं नाव सांगा आणि धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल ला अनिकेत भाऊ हायचा हो झालं ताई अच्छा धन्यवाद दादा कमेंट केल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वजण लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि प्लीज लाईक करत ला लाए। जा लाईव्ह आल्यानंतर लाईक करत जा आणि पटापट कमेंट करा प्लीज कसा आहे ना तुम्ही कमेंट केली ना तर मग मला बोलायला प्रश्न सापडतो आणि तुमच्याशी बोलायला वाक्य मिळते नंतर मग तर बाजीराव भाऊ आज कशाची भाजी केली होती लाईक like, अनिकेत भाऊ काय म्हणत आहे like लाईक नाही किया अरे का बरं लाईक नाही केलं like भाऊ लाईक नाही किया का बरं लाईक नाही किया काही हरकत नाही थोड्या वेळाने करजा लाईक like. सर्वजण कमेंट करा पटापट प्लीज जेवण झालं का अनिकेत भाऊ यमबी संपत्ती <coughs> मला काही कळत नाही स दादा अनिकेत दादा संपत्ती म्हणजे काय तर समजत नाही म्हणत आहे की काय होत आहे तुमचे व्हिडिओ पाहिले धन्यवाद दादा धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी धन्यवाद तुम्हा सर्वांचे लाईव्हला आल्याबद्दल आणि आमचे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आवडले तर नक्की शेअर करा दोन दोन तीन तीन मिनटाचे सुद्धा आहेत दादा व्हिडिओ ते पण बघा ब्लॉग काढलेले आहेत <coughs> कमेंट करा सर्वजण कमेंट करा <coughs> संतोष भाऊ बोला हाय कशा आहात तुम्ही जेवण झालं का आणि कोण्या गावावरून बोलत आहे प्लीज गावचं नाव सांगा बाजीराव भाऊ बघा हडपसरवरून बोलत आहे तर तुमच्या पण गावचं नाव सांगा संतोष भाऊ तो को को हो ताई आज पालक आणि शौगा अच्छा छान दादा छान अं संतोष भाऊ कोणा गारून बोलत आहे आपण बघू उरु नाही की काय गावचं नाव काय आहे दादा मला काही कळलं नाही काय लिहिलेलं आहे तुम्ही इंग्लिश मध्ये गावचं नाव काय आहे प्लीज हिंदी मध्ये मराठीमध्ये लिहा संतोष भाऊ कमेंट करा पटापट आपण सर्वजण आकाश दादा हाय भाई भाभी अ <laughs> हा बोला आकाश भाऊ बोला जेवण झालं का मुंबई संतोष भाऊ कुठनं बोलत आहे मुंबई वरून छान दादा छान मुंबई वरून बोलत आहे मुंबईला कुठं राहता भाऊ तुम्ही संतोष भाऊ मुंबईला कुठं राहता संतोष भाऊ मुंबईवरून बोलत आहे आणि अनिकेत भाऊ तुम्हाला कमेंट करता येत नसेल तर काही हरकत नाही तुम्ही करू नाही शकत तर नका करू कसं आहे ना काही काही लोकांना नाही कळत कमेंट करणं तर काही हरकत नाही याद है कला नगर संतोष भाऊ कला नगर अच्छा मुंबईला कलानगरमध्ये हो का छान दादा छान छान नगर आम्ही बघितलं तर नाही कुठं तर प्लीज पटापट पड़ कमेंट करा सर्वांचे जेवण झाले का आणि गावचे नाव सांगा आणि सर्वांना धन्यवाद लाईव्ह ला आल्याबद्दल का is said uh... okay. कमेंट करा संतोष भाऊ भैया मुझे कुछ इंग्लिश पढ़ना नहीं आ रहा है प्लीज सॉरी कि इंग्लिश में हम बहुत कच्चे हैं इसीलिए भूताचा आहे का हा पुनर्जन्म अच्छा प्लीज सर्वजण कमेंट करा पटापट हसू राहिला का रे बाजीराव भाऊ बोला ताई मी आता अहमदनगर ताईशी थोडा वेळ देतो आपल्याकडे नंतर येतो अच्छा अच्छा दादा काही ना हरकत नाही अहमदनगरवाल्या ताई कोण आहेत लाईव्हमध्ये आपल्या पण घेऊन या त्यांना आणि त्यांना आपल्या लाईव्हमध्ये पण बोलवा आपले शॉर्ट व्हिडिओज त्यांना शेअर करा आणि ब्लॉगसुद्धा शेअर करा ताई लाईक करून जातो अच्छा धन्यवाद दादा धन्यवाद धन्यवाद दादा मारते वाट्या बुड्याले प्लीज कमेंट करा सर्वजन प्लीज पटापट कमेंट करा आणि लाईक करा <laughs> प्लीज पटापट पड़ कमेंट करा लाईक करा आणि सगळ्यांना धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल ला 舞嗯。嗯嗯 हम हाँ लगा नहीं तो फिर कहां से आती है और तू मेरा घर बन जाएगा हम्म हम्म मैं सुबह होते ही सवेरे पर छोड़ा जैसेवा दूंगा और तेरा ये छोटरा नहीं है कोई मस्त आहे का रे हस्याचा प्लीज पटापट लाईक करा पटापट कमेंट करा या लाईव्ह पटापट लाईव्ह मध्ये या सर्वजण प्रश्न करा पटापट प्रश्न करा कमेंट बॉक्स मध्ये चला तर मग भेटू उद्या संध्याकाळी नऊ वाजता लाईव्ह मध्ये तोपर्यंत बाय काळजी घ्या स्वतःची बाय